नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक उपयुक्त असा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटतो. तर आपल्याला लगेच पेन सापडत नाही. आता हे स्टोर रूम आहे माझं. हे स्टोर रूम साफ करता करता मला जे वाटलं असं एखादा व्हिडिओ आपण बनवूया, तर मी तो बनवते आहे. बघा की कधी कधी आपल्याला पेन आपल्याकडे खूप असतात, पण आपल्याला ते लगेच सापडत नाही. म्हणून अशा ठिकाणी एखादं असं तुम्हाला काहीतरी मिळालं, मला इकडे स्टोअररूममध्ये हे कधीचंच असेल पेनचं काहीतरी ठेवायचं किंवा मोबाईल ठेवायचं, आपल्याला असं लगेच दिसत नाही. तर आता मला दिसलं तर मी त्याचा उपयोग कसा करायचा. आपल्याला पेनं आपल्याकडे खूप असतात, पण वेळेवर आपल्याला ते मिळत नाही. किती शोधाशोध करा, हे हे शोधा, तो ड्रॉवर काढा, तो ड्रॉवर काढा आणि पटकन आपल्याला मिळत नाही. म्हणून हे असं ठेवा की जेणेकरून आपल्याला पटकन मिळू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी आपल्याला चकल्या पण बनवायच्या असतात, पण साचा आपल्याला कुठे ठेवला कुठे नाही, मग हे सगळं असं शोधाशोध सुरू होते आपली, ह्याच्यात ठेवलं आहे का, त्याच्यात ठेवलं आहे का, आपण असं करत असतो. तर स्टो मी आता हे साफ करता करता मला असं वाटलं की हे पण उपयुक्त आहे आपल्यासाठी. हे दोन साचे आहेत ट्रान्सपरंट, ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे मी, जेणेकरून आपल्याला हवं असेल तेव्हा ते पटकन मिळू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे चहाची कपं, छोटे छोटे चार्जर्स आपल्याला मिळत नाही, मेणबत्ती, तर मी ह्याच्यामध्ये असं ठेवलेलं आहे बघा की त्याच्यामध्ये चार्जर एक्स्ट्राचा, छोटं यूट्यूबचं काय करायचं असलं त्याचा एक छोटा चार्जर आहे आणि कप आहे. असं पटकन आपल्याला मिळत नाही. मेणबत्ती आहे, तर एक मेणबत्ती इकडे ठेवली आहे, एक मेणबत्ती मी ह्याच्यात पटकन लाईट गेली तर कशी मिळेल म्हणून मी ही एक ह्याच्यात ठेवली आहे मेणबत्ती. बघा ह्याच्यामध्ये एक मेणबत्ती ठेवलेली आहे. हे उपयुक्त आहेत आपल्या कधीतरी. आणि आता काय मी अशी एकटी राहते त्याच्यामुळे फार सामान भरून ठेवलेलं नाही आहे, तर असे रिकामेच डबे आता एकावर एक मी ठेवून दिलेले आहेत. मसाला आहे बघा, हा मी वर्षाचा एकदम करते, तो ह्या वर्षी फार वापरला गेला नाही आहे, तर तो तसाच ठेवलेला आहे. आणि <clears throat> ह्याच्यामध्ये बघा तुम्ही म्हणाल की काय असं आम्हाला कळतं, कधी कधी आपल्याकडे अशा असतात भरपूर आपल्याकडे पडून असतात, पण आपण शोधू तेव्हा आपल्याला ग्लास वगैरे आपल्याला सापडत नसतं, हो की नाही? प्रत्येकाच आहे, माझं पण आहे. एखादी गोष्ट नाही सापडली तर हे शोधा, ते शोधा, हे काढा, ते ह्या सगळा पसारा होतो. तर पटकन उपयोगाला येईल आणि आपल्याला दिसेल म्हणून मी हे असं ठेवलेलं आहे. परत पिशव्या आपल्याकडे भरपूर असतात, पण ते आपल्याला लगेच सापडत नाही, कुठे असेल कुठे असेल, एक सापडली तर एक नाही सापडत. प्लास्टिकच्या पिशव्या पण कधी कधी आपल्याला हव्या असतात. तर हे एक माझं मी मांजर आणलं होतं, त्याच्यासाठी हे आणलं होतं मी. तर मी असा त्याचा उपयोग केला आहे बघा. तुम्हाला कसा वाटला बघा, की मी त्याच्यामध्ये सगळ्या पिशव्या त्याच्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे की मी व्हिडिओ बनवते म्हणून कधीतरी मला ट्रा हा असा स्टँड पाहिजे असतो, तो लगेच सापडत नाही, म्हणून मी असा एका ठिकाणी ठेवला आहे. अगेन ते परत चार्जर आहे, ह्याच्यामध्ये सगळे स्क्रू ड्रायव्हर आहे, हे असं कटर आहे, हे पाने आहेत. कधीतरी टेस्टिंगसाठी आपल्याला हे हवं असतं असतं आपल्याकडे सगळं, पण आपल्याला ते वेळेवर मिळत नाही कधीच, आहे की नाही? की सगळ्यांचंच हे आहे की तर असं ठेवावं की जेणेकरून बाबा इथे पांढरा डब्बा ठेवला आहे, त्याच्यामध्ये स्टोअररूममध्ये मिळेल बघ तुला. तर हा असा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला. दुसरी गोष्ट म्हणजे वरती बघा फर्स्ट एडचा बॉक्स ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकाराची औषधं काय काय ठेवले तो एक वेगळा व्हिडिओ बनवीन मी. पण असं ठेवलं आहे, एकटा माणूस घरात राहिल्यावरती काही होऊ शकतं, तर आपल्याला कोणालाही सांगता येतं की स्टोअररूममध्ये तो डबा आहे, त्याच्यामध्ये औषधं आहे, जरा आण रे बाळा, असं म्हणता येतं कोणालाही आपण, नाही का? तर हा एक व्हिडिओ मला तुमच्यासाठी बनवा, माझ्यासाठी तर एकदम उपयुक्तच आहे आणि मला असं वाटलं की तुमच्यासाठी पण उपयुक्त व्हावा हा व्हिडिओ, असं वाटलं मला, म्हणून मी हा बनवला आहे व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि हे एक्स्ट्राचे असे ब्रश, टूथब्रश पटकन आपल्याला मिळत नाही गोष्टी, तर मी असं एक स्टँड आहे, हे बघा, हा किटलीचा डब्बा आला होता बॉक्स, तो मी टाकला नाही आणि त्याच्यामध्ये हे सगळं असं मी घालून ठेवलं आहे. वेळेवर आपल्याला पटकन मिळावं, कोणी पाहुणे वगैरे आले तर वेगळा ब्रश वगैरे आपल्याला देता यावं त्यांना, म्हणून मी असं केलं आहे. कसा वाटला तुम्हाला? अजून काही लावून झालेलं नाही, मध्येच असं आठवलं की व्हिडिओ बनवूया, अजून हा खूप पसारा आवरायचा आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.